सर्वांना जिंदाबाद आणि जय जगत. मी सुनीती सुलभा रघुनाथ, जनांदोलनांचा राष्ट्रीय समन्वय आणि लोकशाही उत्सव समितीची कार्यकर्ती. ए सव्वीस ते तीस जानेवारी या दरम्यान होणार असलेल्या लोकशाही उत्सव आणि जीवनोत्सवाचं निमंत्रण तुमच्यासाठी तुम्हाला देण्यासाठी मी हे तुमच्याशी बोलते आहे. हे लोकशाही उत्सवाचं बावीसावं वर्ष आहे. दोन हजार दोन सालातल्या गुजरातमधल्या हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर गेली बावीस वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतो आहोत आणि तो साजरा करतो आहोत असं अशासाठी म्हणतो आम्ही की लोकशाहीच्या परिपोषासाठी, लोकशाही अबाधित राहावी म्हणून आणि ती अर्थपूर्ण व्हावी आणि लोकांच्या जनसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून ही धडपड आहे. आणि आम्ही दुसरं एक असं पाहिलेलं आहे की लोकशाही आणि आत्ता आपल्या देशापुढचे प्रश्न हे मांडत असतानाच त्याची उत्तरं शोधण्याचाही प्रयत्न आहे आणि तो अतिशय सकारात्मक रीतीने आहे. नेहमीची व्याख्यानं आणि चर्चा ह्याच्या पलीकडे जाऊन आम्ही आणखीन इतर अनेक माध्यमं वापरत आलेलो आहोत, जसं नाटक, सिनेमा, पथनाट्य, नृत्यसुद्धा. यावर्षी तर नृत्यसुद्धा आहे लोकशाही उत्सवाचा भाग म्हणून. त्याचबरोबर परिसंवाद, टॉक शो, यावर्षी एक पुस्तक प्रकाशन आहे महत्त्वाच्या पुस्तकाचं. अशा सगळ्या कार्यक्रमांनी संपन्न असा हा लोकशाही उत्सव होणार आहे सव्वीस ते तीस जानेवारी या दरम्यान. त्याची कार्यक्रम पत्रिका तुम्हाला मिळेलच. तुम्ही सगळे कार्यक्रम पहा आणि जरूर त्याच्यामध्ये उपस्थित राहा. मला असं वाटतं की ही आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारीच आहे. हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही, एका विशिष्ट ग्रुपचंही काम नाही, तर लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या, संविधानावर विश्वास असणाऱ्या आणि ही अबाधित राहावी म्हणून प्रयत्नशील असणाऱ्या अशा सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. लोकशाही उत्सवाचाच आणखीन एक भाग आहे तो जीवनोत्सव. आपण काही गोष्टींना नकार देत असतो, त्याचवेळी कसला स्वीकार आपण करतो आहोत, कशा तऱ्हेची जीवनशैली आपण मागतो आहोत हे दर्शवण्यासाठी तसं काही वेगवेगळ्या पातळ्यांवर जे काम चाललेलं आहे ते सर्वांपुढे आणण्यासाठी म्हणून हा जीवनोत्सव होत असतो याच काळामध्ये. त्याच्यामध्ये पर्यायी ऊर्जा असेल किंवा ऑर्गॅनिक अन्नपदार्थ असतील, म्हणजे सेंद्रिय ज्याला म्हणतो धान्य आणि इतर गोष्टी, त्यानंतर खादी आणि ग्रामोद्योगातल्या वस्तू असतील, कचऱ्यातून उपयुक्त वस्तूंची निर्मिती असेल, त्यामुळे रिसायकल, रियूज क अशा पद्धतीने ज्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे सगळ्या मांडल्या जातात आणि ते करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा तुम्ही इथे आलं पाहिजे जरूर. यातले बहुतेक सगळे कार्यक्रम S M Joshi socialist foundation Pune इथे होणार आहेत आणि तीस तारखेचा कार्यक्रम हा महात्मा गांधी आणि हुतात्म्यांना श्रद्धांजलीचा मजूर अड्ड्यावर होईल बुधवार चौकामध्ये. आणि संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे पुस्तक प्रकाशनाचा, महात्मा गांधी आणि स्त्री पुरुष समता या निशा शिवूरकरांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा, तो निवारा वृद्धाश्रमाच्या सभागृहात होणार आहे. मी आधी म्हटलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमांमधून आपण इथे भेटणार आहोत. त्याच्यामध्ये विशेषतः तरुण रंगकर्मींनी केलेली नाटकं आहेत किंवा सिनेमाचाही विषय हाच आहे की कशा पद्धतीने अल्पसंख्याकांवर अत्याचार आणि त्यांना चिरडून टाकण्याचा प्रकार चाललेला आहे, त्याबद्दलचा तो सिनेमा आहे. त्याचबरोबर जीवनोत्सवाचं जे उद्घाटन आहे ते खादी आणि ग्रामोद्योग आणि शेतीच्या क्षेत्रातल्या कार्यकर्त्या मालती देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा एक विषय जो आहे आरक्षणाचा आज पुढे आलेला, तर सामाजिक न्याय आणि आरक्षण ह्या संदर्भात एक चर्चा, टॉकशो ज्याला म्हणता येईल, अशी इथे होणार आहे. आणि न्यायाच्या व्यवस्थेच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे ज्येष्ठ विधिज्ञ प्रशांत भूषण हे पण आपल्याशी संवाद करणार आहेत अठ्ठावीस तारखेला. तर असं विविधतापूर्ण आणि आशय संप समृद्ध अशा पद्धतीचा हा जीवनोत्सव आणि लोकशाही उत्सव याला आपण उपस्थित राहा, सहभागी व्हा, हा संवाद आपण पुढे नेऊया लोकशाहीचा परिपोष करण्यासाठी आणि विशेषतः अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होत असलेल्या या काळात आपण सगळ्यांनी धैर्याने, निर्भयपणे या संकटांना सामोरे जाऊया, लोकशाही वाचूया. आणि ह्या वर्षीचं आमचं स्लोगन आहे तसं, लोकशाही जपूया, लोकशाही जगूया. जिंदाबाद.